स्वच्छ व सुंदर आदर्श गाव ते म्हणजे टोणगाव. Chhtrapati sambhajinagar शहरालाही लाजवेल अशा एका गावाबद्दल आज माहिती घेणार आहोत. Chhtrapati sambhajinagar तालुक्यातील टोणगाव हे गाव अगदी सोळाशे लोकसंख्या असलेलं गाव आहे. पण या गावानं पाटोदा, कुंभेफळ, लाडगाव या गावांचा विकासाच्या कामांचा आढावा घेऊन आपल्या गावाला समृद्ध आणि आदर्श कसं बनवायचं हे ठरवलं. यामध्ये उपसरपंच गणेश चौधरी आणि सरपंच शिवाजी पाडसवान, ग्रामपंचायत सदस्य तसेच समस्त गावकरी यांनी गावाला विकासाकडे वाटचाल करायचे ठरवलं आणि हळूहळू आता टोणगाव आदर्श आणि समृद्ध म्हणून टोणगाव नावारूपास आलं. विविध पुढाऱ्यांच्या माध्यमातून गाव विकासाभिमुख गाव केलं. या गावांमध्ये पहिले हागणदारी गाव मुक्त केलं, तर रस्ते, सिमेंट कॉन्क्रिटीकरण, पेवर ब्लॉक, स्मशानभूमी, शाळेतील विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका, पिण्याच्या पाण्यासाठी वॉटर प्लांट, दलित वस्तीचा विकास आदींसह विविध कामे टोणगावात झाली आहेत. आणि गाव विकासाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणजे टोणगावच्या नावावर आदर्श शिक्कामोर्तब झाले. टोणगावचे सरपंच शिवाजी पाडसवान, उपसरपंच गणेश चौधरी यांनी टोणगाव शाळेतील विद्यार्थी मोबाईलवर गेम, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम आदीच्या आहारी जाऊ नयेत म्हणून टोणगावमध्ये सुसज्ज अभ्यासिकेचं बांधकाम झालं असून लवकरच अभ्यासिका चालू करण्यात येणार आहे. अशातच विकासाकडे वाटचाल करत असताना त्यातच आमचे Lord Marathwada चॅनलचे जिल्हा प्रतिनिधी ज्ञानेश्वर तांबे यांनी टोणगाव गावामध्ये भेट देऊन तेथील सरपंच, उपसरपंच, गावकरी यांच्याशी भेट घेऊन गावाचा आढावा घेतला. तर पाहूयात कसं आहे हे गाव.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर तांबे, लॉर्ड मराठवाडामध्ये आपण आलो आहे Chhtrapati sambhajinagar तालुक्यातील टोणगाव या गावामध्ये. या गावामध्ये आपण बघितलं असाल पाटोद्या पाठोपाठ कुंभेफळ, लाडगाव, त्यानंतरच ह्या गावाचा एक नंबर म्हणून नाव आता सध्या गाव चर्चेत आहे. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे सुंदर गाव म्हणून या स्थानिक नागरिकांनी, सरपंच असो, उपसरपंच असेल आणि आपल्यासोबत नागरिक आहेत, कशा प्रकारे गाव सुटसुटीत आणि स्वच्छ आणि शहराला लाजवेल असं हे गाव या ठिकाणी झालेले आहे. बघू शकता तुम्ही काय
नमस्कार, माझं नाव शिवाजी एकनाथ पाडसवान. मी टोणगाव येथे सरपंच या पदावर काम करत आहे.
तर गावाचा विकास केले आपण?
गावाच्या विकासासाठी मागील पाच वर्षाच्या कामं बघून या पाच वर्षात चांगल्या प्रमाणात कामं कसे करता येईल ह्या याच्यावर काम केलं.
गाव आमचं जवळपास शंभर टक्के आम्ही हागणदारी मुक्त करण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक घराला नळ जोडणी द्यायचा प्रयत्न केला. अगोदर स्वजलधाराची योजना गावामध्ये होती, त्याच्यानंतर आम्ही जलजीवन मिशन या योजनेमधून सनी जवळपास पंच्याऐंशी लाख रुपयाचा निधी मंजूर करून घेतला आणि त्याच्या माध्यमातून आज काम चालू केलेलं आहे. जवळपास टाकी आता पूर्णत्वाकडे गेली.
पाईपलाईनचं पण काम पूर्ण झालं आणि गावाला जवळपास शंभर टक्के पाणी पुरवठा आजपर्यंत चालू आहे.
आणि गावाच्या मध्ये जे आपण विकास कामं क- केले, कशा प्रकारे आणि आणि कसा निधी वगैरे उपलब्ध करून दिला आहे?
त्यामध्ये आमदार आमदार फंड आहे, खासदारचा फंड आहे, जिल्हा परिषदेच्या सदस्याचा फंड आहे. म्हणजे जवळ जवळपास ज्यांच्याकडून आम्हाला आणता फंड आणता येईल त्यांच्याकडून आम्ही आणण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आता उन्हाळा चालू झाला आहे आणि पाणी टंचाईचे प्रत्येक गावाला सामना करावा लागतो. तर कशा प्रकारे गावाची पाणी टंचाईची तुम्ही दूर दूर केलं आहे पाणी टंचाई?
आणि आमच्या बाजूला सुकना धरण आहे आणि त्या धरणामधून सनी आम्ही गावाला पाणी पुरवठाची योजना आणलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून पाणी पुरवठा आज चालू आहे. आम्हाला लागूनच इथं शेंद्रा एम I D C आहे जवळच आणि त्या एम I D सीमधून जे पाणी निघतं खाली, घाण पाणी, केमिकलयुक्त पाणी, ते सरळ त्या सुकना धरणामध्ये जातं. आम्ही वारंवार तक्रारी पण केलेल्या आहे. त्याच्यामध्ये एक रॅडिको नावाची कंपनी आहे, तिचं पण खूप पाणी येतं, त्यांच्या पण तक्रारी केल्या गेल्या. आणि त्याचा जो वास येतो स्माईल सकाळी आणि संध्याकाळच्या वेळेला, त्या स्माईलमुळं बऱ्याचशा लोकांना याचे आजार व्हायला लागले, दम्याचे आजार व्हायला लागले, त्रास व्हायला लागला, फुफ्फुसाचे त्रास व्हायला लागले. त्या बाबतीत आम्ही पोल्युशन मंडळालाही निवेदन दिलेलं आहे आणि कंपनीच्या अधिकाऱ्याला पण आम्ही त्याबद्दल निवेदन दिलेलं आहे, पण आणखी त्याच्यावर काही असं सोल्युशन निघायला तयार नाही.
गावाचे जे आता अं, पाठोपाठ तुमच्या शेजारी कुंभेफळ गाव आहे, अं, एक छोटंसं नाव घेतलं जातं, त्याचं काही ते, अं, स्थानिक लक्षात घेऊन काही तुमच्या विकासाकडे कशा प्रकारे वाटचाल करणार आणि पुरस्कार वगैरे कसे गावाला प्राप्त करून देणार, काही अं, असं मग केलंय काय तुम्ही?
निश्चितच आम्ही पाटोदा आणि पोपट पवाराचं जे हिवरे बाजार गाव आहे या धर्तीवरच जवळपास आम्ही आमचे गाव काम करत आहे आज. त्यामधून जवळपास गावामध्ये पेवर ब्लॉक बसवले शंभर टक्के झाले, सिमेंट रस्त्याचं काम झालेलं आहे, स्मशानभूमीचं पण काम पूर्ण झालेलं आहे, नळ योजनेचं काम पूर्ण झालेलं आहे. आता बागडे नानाच्या फंडामधून सनी ओपन रंगमंचाचं पण काम पूर्ण झाले आहे. संजय केनेकर साहेबांच्या फंडामधून सनी वाचनालयाचं काम जवळपास पूर्ण झालं. आम्ही आता एक अभ्यासिका बनवली आणि विद्यार्थ्याला जे मोबाईलकडं ज्यांचं लक्ष आहे, मोबाईलमध्ये चोवीस तास मोबाईलमध्येच असतो विद्यार्थी, जर ते अभ्यास बनवला बनवले तर एकमेकाच्या सहाय्यानं विद्यार्थी अभ्यास करतील आणि निश्चितच गावाचा एक स्तर, शिक्षणाचा स्तर उंचावेल.
पण एक छोटंसं गाव आहे, सोळाशे अ, अ, लोकसंख्या असलेलं गाव आहे आणि ह्या गावामध्ये कशा प्रकारे उ- स- सरपंच असेल, उपसरपंच असेल आणि ग्रामपंचायत सदस्य कमिटी असेल आणि गावकरी असेल, यांनी कशा प्रकारे आज या गावाला अ, उपलब्ध करून दिल्या सगळ्या सु अ, छोट्या छोट्या सुविधा. पाटोदा पाठोपाठ कुंभेफळ पाठोपाठ लगेच गाव त्या भरारी घेत आहेत आणि चांगल्या प्रकारे विकासाकडे वाट चालत आहे आणि शहराला लाजवेल अशा प्रकारे हे गाव हे सरपंच लोक बनवत आहेत. बघू शकता सगळीकडे चारी बाजूने विकास कर केला आहे आणि गावकऱ्यांचे काय आपल्यासोबत काही गावकरी आहेत, अ, त्यांना आपण बोलू शकतो. काय
त्या गावाचा गावाच्या लोकसंख्येच्या मानानं खूप चांगल्यापैकी आमचा विकास झालेला आहे. आणि ओपन नाही किंवा रस्ते कुठं अपुरे नाही. शाळेसाठी चालू आहे शाळेचे.
कितीपर्यंत शाळा आहे गावामध्ये?
सातवी कुंभे फाळा.
सातवीपर्यंत. कुंभेफळ.
चांगल्या प्रकारे शिक्षण भेटतं.
चांगलं गावचा विकासाच्या बाबतीत चांगलं आहे, पाण्याचं, ड्रेनेजचं, रस्त्याचं.
आणि कंपनीचं काय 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 त्रास होतो?
कंपन्याचा हेच जे जो वास येतो ना रेडिओ कंपनीचा, सकाळी आणि संध्याकाळी जास्त येतो हवा इकडे आल्यानंतर.
हा. का समजा
तर त्याचं निवेदन दिलेलं आहे ग्रामपंचायतीने.
त्यासाठी काही हे निवेदन दिलं. अजून काही दखल घेतली नाही का?
नाही, दखल काहीच नाही.
नाही.
हां.
काय श- रेडिओच्या कंपनीचाही पण दुर्गंधी वगैरे येते आणि त्याचा आरोग्यावर परिणाम होतोय असे गावकऱ्यांच्या अ, हे चालू आहे. नक्कीच यापुढे अ, गावाच्या हे विकासाकडे वाटचाल करत आहेत हे आपण सानिध्यातून बघितलं आहे.